तर बातमी आहे मोबाईल चोरीची. परराज्यातील चोरी झालेले मोबाईल आणि राज्यातील इतर जिल्ह्यातील चोरी झालेले मोबाईल जवाहरनगर पोलिसांनी तपास करून शोध लावून मोबाईल मालकांना परत केले. या यशस्वी कामगिरीत तब्बल दोन लाख पंच्याहत्तर हजार रुपयांचे मोबाईल मिळाले आहेत. इतर राज्यातील तसेच छत्रपती संभाजीनगरच्या आजूबाजूला असलेल्या जिल्ह्यातील मोबाईल चोरी झालेल्या मोबाईलचा शोध जवाहरनगर पोलिसांनी लावलाय. सायबर सेलच्या साहाय्याने मोबाईल ट्रेस करत जवळपास दोन लाख पंच्याहत्तर हजार रुपये किमतीच्या मोबाईलचा तपास करण्यात आला असून मोबाईल मालकांना सर्व मोबाईल परत करण्यात आले. जवाहरनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक शर्माळे आणि त्यांच्या पथकाने माध्यमांना ही माहिती दिली आहे.
तर काय सांगणार आपण आज दोन लाख पंच्याहत्तर हजार काही रुपयांचे जे मोबाईल हस्तगत केले, यामध्ये आपण आरोपीला अटक केले, काय पूर्ण माहिती कशी आहे ते सांगा.
जवाहरनगर पोलीस स्टेशनमध्ये मागील तीन महिन्यामध्ये मोबाईल मिसिंगच्या कंप्लेंट दाखल झाल्या होत्या. तसेच एक मोबाईल हिसकावून नेण्याचा प्रयत्न हिसकावून नेला होता. टेक्निकल सपोर्टमध्ये सायबर पोलीस स्टेशनच्या मदतीने आम्ही अकरा मोबाईल हस्तगत केलेले आहे. एक गुन्ह्यातील मोबाईल आहे आणि दहा मोबाईल हे मिसिंग मोबाईल आहे. सायबर पोलीस स्टेशनच्या मदतीने मदत घेऊन आम्ही हे मोबाईल जप्त केलेले आहे. दोन लाख पंच्याहत्तर हजाराचा एकूण मुद्देमाल जप्त केला झालेला आहे. सदरची कारवाई पोलीस हवालदार नागरे आणि आमचे पोलीस शिपाई मारुती गोरे यांनी केलेली. सदरची कारवाई मान्य ही माननीय पोलीस आयुक्त नाशिक शहर सं छत्रपती संभाजीनगर प्रवीण पवार सर यांच्या मार्गदर्शनाखाली, तसेच माननीय D C P zone two sir Swami sir आणि A C P Osmanpura Ranjit Patil sir यांच्या मार्गदर्शनाखाली केलेली आहे. यापुढे आम्ही नागरिकांचे मोबाईल, मिसिंग झालेले मोबाईल, चोरीतले मोबाईल शोध लवकरात लवकर शोध घेऊन मोबाईलचे वाटप करणार आहोत.
यामध्ये सगळे मोबाईल आपण जे मोबाईल धारक आहेत त्यांना परत केलेले आहे.
हा, काही मोबाईल परत केलेले आहे, काही जे आमच्याकडे आहे ते सुद्धा आम्ही पुढे रिटर्न करणार आहोत.